इकडं या साईडला तुम्ही बघू शकता स्वर्गीय किशोर अनंत पाटील, विराज प्रवीण शेठ पाटील यांचा पोलीसराव आणि इकडे या साईडला त्यांचा नशीब, या दोन्ही बैलाचा गुलाल झालेला आहे. तर चला विचारूया गाड्या कुठल्या कुठल्या झालेल्या आहेत त्यांच्या आज. आजची विशेष मुलाखत असणार आहे. तर आज प्रवीण शेठ नसून त्यांची काही सहकारी म्हणजे त्यांची एका भावाची मुलं आहेत, ती मानव आहे आणि बाकी सर्व मित्रमंडळी. काय बोलशील मानव आजच्या या गुलाला विषय दोन्ही?
आजचा गुलाल आम्हाला नानांची आमची इच्छा होती, योगेश नानांची, की ती गाडीने जल्लोष केला होता रामाच्या विरुद्ध. त्या गाडी आम्हाला ती गुलाला करायची होती.
बरोबर.
पोलीसची.
म्हणजे आज पोलीसची गाडी कुठली झाली ती सांगा सर्वात आधी.
पोलीस चिंचोलीचा लक्ष्या ना सोनारपाडचा रॉकेट होता विरुद्ध
आणि पोलीस सोबत कोण पळाला?
पडके पनवेलवाल्यांची रायफल.
रायफल आणि पोलीस पळाला. कुठल्या साईडनं पळाली गाडी?
हो, आमची साईड डावी.
आणि ती सा ती गाडी उजव्या साईडनं पळाली.
हो, उजव्या साईड.
गाडी जमली कशी, बॅनरवर होती का इथं जमली मैदान?
नाही, इथं पडकेवाल्यांनी नाव फिरवला तर तिकडं तो रॉकेट निघाला तर आम्हाला लक्ष निघाला तर आम्ही पोलीस काढला.
बरोबर. मग पायरा तुमचा आधीच झाला होता का या मैदानामध्ये झाला पायरा?
पहिरा आधीच झाला होता, ते गाडी जमल्यावर काढला बैल आम्ही.
गाडी जमल्यावर बैल काढला. आता किती अंतर झाला काय सांगाल? कारण मी इथं बघितली, मी आताच मैदानात पोहोचलो.
अंतर झालं चार चकडं.
चार चकड्यांचा अंतर झाला. आणि पायरा पहिल्यांदाच झालाय का रायफल काय याच्या आधी पण पळा?
पहिल्यांदा पहिल्यांदा हो, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळाली ना गाडी? बरोबर आहे. आता गाडी कोणी जुलवली काय सांगशील?
गाडी नानांनी जुळवली.
म्हणजे फोन केला, फोनवर लगेच भेटला बैल.
हो,
आता मला वाटतं काही दिवसा दोन चार दिवसापूर्वी पोलीसचा एक व्हिडिओ पण पडलेला, कुठला तरी मैदान करायला गेला होता, तिथं गटपास पण झाला होता, सेमीला काही झाला होता. काय झा कुठल्या मैदानाला होता?
वरती नागठाण्याच्या मैदानाला होता बैल, महाराष्ट्र केसरी मैदानाला.
तिथं कोणता जोड पळाला?
लाडूच होता आपल्या गाडी पळते ती आमची वरती. ती काही कारणास्तव ती फाटी बरोबर नव्हती, काचा होता फाटीतल्या.
आणि सेमीला गाडी या झाली.
सेमीला गाडी या झाली.
आणि मग पोलीस घरी कधी आलाय मग?
पोलीस त्याच दिवशी लगेच घरी आला रात्री.
रात्रीच घरी आला. आणि किती दिवस आता झाला?
हो, रात्री.
हे दोन दिवस झाले ना?
हो, दोन दिवस.
आणि दोन दिवसानंतर लगेच आज पलवला.
हो, लगेच.
मग आज एकच गाडी का अजून गाडी खेळायची आहे?
नाही, एकच गाडी.
एकच, कारण कुठेतरी दोन दिवसापूर्वी दोन फेरं पळाले इथं.
हो,
अजून काय सांगशील, गाडी कोणी पलवली?
गाडी आज पंकज ड्रायव्हरने पळवली चांदपचं.
चांदपचे. आणि सुट्टी कोणी केली?
योगेश पाटील आमचा नाना.
नानानी सुट्टी केली, योगेदादानी.
हो नाना. हो,
आणि काय बोलला योगेदादा सुट्टी झाल्यानंतर? जेव्हा बघा आता गाडी सुट्टी झाल्यानंतर चर्चा असते गाडी कुठली लागेल, त्यावेळेला तिथे काही चर्चा झाली का?
काय नाही, नानांना खूप आनंद झाला, जल्लोष केला नानांनी लय.
बरोबर. सांगितलं की नानांनी सांगितलं की हीच गाडी लागेल. आणि ड्रायव्हर काय बोलला ज्या वेळेला इतका अंतर झाला, म्हणजे ड्रायव्हरशी चर्चा झाली असेल किती अंतर झाला, काय काय बोलला ड्रायव्हर?
काय नाही, ते पंकज ड्रायव्हरांची पण इच्छा होती की गाडी पोलिसची गाडी पळवायची मला. आमचा ड्रायव्हर फिक्स असतो बाबू ड्रायव्हर, पण आज त्याची पण इच्छा होती, त्याला बसवला आम्ही ड्रायव्हर.
बरोबर आहे. आता म्हणजे पायऱ्याचं नियोजन किती दिवसाआधी झाला होता रायफलसोबत?
पैराचा परवा दिवशी पैरा झाला.
वर बैल घाटावरनं आला त्या दुसऱ्या दिवशी नियोजन झालं.
त्याच दिवशी म्हणजे प्रवीण नानांनी फोन केला होता का?
हो हो.
मग आज प्रवीण नाना नाही आले का इथं?
आहेत नाना मैदानात, तिकडे स्टेजच्या तिथे आहेत.
मैदानात आहे. बरोबर. आता नशीबचा क कुठली गाडी झाली मग?
नशीबची त्या मामानं दिलता.
म्हणजे दुसऱ्याला पायऱ्यामध्ये दिलं.
हो, दुसऱ्या पायऱ्यामध्ये.
बरोबर. आणि जसं आता या मैदानाविषयी काय बोलाल, खिडकालीच्या किती आठवणी आहेत, काय सांगशील पोलीसच्या?
पोलीसच्या आठवणी आहे तिथे भरपूर आहेत.
चला, आता तुम्हाला आजच्या गुलालासाठी मी अ, शुभेच्छा देतो आणि पुढची वाटचाल पण चांगली राहो माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.